चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्यरात्र जवळ आली होती. दिल्लीच्या हवेत एक विचित्र उत्सुकता आणि दडपणाचं मिश्रण दाटून आलं होतं. रस्ते, चौक, गल्लीबोळे सगळीकडे लोक जमले होते. कोणी झेंड्यासह उभं होतं तर कोणी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आकाशाकडे वाट पाहत होता. जवळपास दोनशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर भारत एक नव्या युगात पाऊल ठेवला होता आणि ही ऐतिहासिक कहाणी आम्ही घेऊन आलो आहोत Maharashtra Roar या चॅनलवर. ब्रिटिश राज संपण्याचा निर्णय घेण्यात आला होता, पण या स्वातंत्र्याची किंमत मोठी होती. फाळणीची खोल जखम. चौदा ऑगस्टच्या सकाळी पश्चिम आणि पूर्वेकडील सीमा बदलल्या. भारत आणि पाकिस्तान वेगळे झाले. लाखो लोक विस्थापित झाले. हजारो कुटुंब तुटली. असंख्य निरपराध जीव गेले. रेल्वे गाड्या लोकांनी भरलेल्या येत होत्या, पण बऱ्याचदा त्या गाड्यांमधून फक्त शांतता उतरायची, जिवंत कोणीच नसायचं. तरी देखील त्या काळाची वास्तवात स्वातंत्र्याची पहाट लोकांच्या मनात उजाडत होती. कारण भारत फक्त नकाशावर बदलत नव्हता, तर भारताची आत्मा पुन्हा जागी होत होती. चौदा ऑगस्टच्या रात्री अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी दिल्लीतील संविधान सभेत दिवे उजळले. सभागृहात सभागृहात नेत्यांचे चेहरे गंभीर होते, पण डोळ्यात एक तेज होती. त्या क्षणाची वाट देशाने दशकानुदशकं पाहिली होती. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी व्यासपीठावर येऊन त्याच्या ऐतिहासिक ट्रस्ट विथ डेन्सिटी भाषण सुरू केलं. ते म्हणाले, At the stroke of the midnight hour, when the world sleeps, India will awake to life and freedom. या शब्दांसोबतच सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. काहींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, कारण फक्त ते भाषण नव्हतं, ते होती नव्या भारताच्या प्रवासाची नवी सुरुवात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पहाटे पाच वाजता दिल्लीच्या लाल किल्ल्यावर नव्या भारताचा तिरंगा अभिमानाने फडकला. तो ध्वज फक्त कापडाचा नव्हता, त्याच्या प्रत्येक रंगात बलिदान, त्याग आणि आशेचं प्रतीक होतं. शहराच्या गल्लीबोळ्यात मिठाई वाटली गेली. ढोल ताशा निनादात लोक नाचले. मुलं वंदे मातरम म्हणत धावत सुटली होती. काही जण देवळात तर काही जण मस्जिदीत तर काही जण गुरुद्वारात प्रार्थना करत होते. ते देशासाठी, लोकांसाठी आणि देशाच्या नव्या भविष्यासाठी. ती रात्र आणि ती पहाट हा फक्त स्वातंत्र्याचा क्षण नव्हता, तर ती होती हजारो क्रांतिकारच्या बलिदानाची फळं, ज्यांनी स्वप्न पाहिलं होतं की भारत एक मोकळा श्वास घेईल. आज आपण मोकळेपणाने जगतो, बोलतो, लिहितो, आपलं सरकार निवडतो, पण हे सहज मिळालेलं नाही. प्रत्येक स्वातंत्र्याच्या हक्कामागे रक्त, घाम आणि अश्रूंची शिदोरी आहे. आजही त्या रात्रीचा विचार करताना आपल्याला अभिमान आणि जबाबदारीची जाणीव होते, कारण स्वातंत्र्य टिकवणं आणि त्याची किंमत जपणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. हा आहे Maharashtra Roar आणि ही होती स्वातंत्र्याची ती रात्र. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नव्या कोऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.